श्री Vishnusahasranam स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर पंच्याण्णव. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपात. या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्री विष्णूंच्या सहस्रनामांपैकी हे सातशे पासष्ट नंबरचं नाव चतुर्मूर्ती, चार प्रकारचे आकार व मूर्ती असलेला, नित्य अनंत असे परमतत्व जेव्हा विश्वरूपाने प्रकट होते तेव्हा चार प्रकारांनी प्रकट होते. पुराणांतरी म्हटले आहे की भगवंतांच्या अवतारांनी वेगवेगळ्या युगांत वेगवेगळे रंग धारण केले. ते असे: कृतयुगात पांढरा, त्रेतायुगात लाल, द्वापार युगात पिवळा व कलियुगात काळा. परंतु वेदांतांच्या विचाराप्रमाणे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात परमात्मा चार अवस्थांमधून व्यक्त होतो. याप्रमाणे जागृत, स्वप्नद्रष्टा, सुषुप्त व शुद्ध चैतन्य स्वरूप. व्यष्टीमध्ये त्यांनाच म्हटले आहे विश्व, तैजस, प्राज्ञ व तुरीय. तसेच समष्टीमधील स्थूल, सूक्ष्म व कारणदेहांची नावे आहेत विराट, हिरण्यगर्भ, ईश्वर अनुक्रमे व या तीनही देहांपलीकडे असलेला तो सनातन परमात्मा चतुर्मूर्ती होय. सातशे सहासष्ट नंबर चतुर्बाहू. त्या परमात्मा श्री नारायणाला चार बाहू आहेत असे सुचविले आहे. मनुष्याच्या अंतरंगातील चार घटक मन, बुद्धी, चित्त व अहंकार हे त्या चार बाहूंनी दर्शविले आहेत. ह्याच चार घटकांचे मार्फत शरीरातील सर्व व्यवहार नियमित केले जातात, सुरळीत व योग्य तऱ्हेने केले जातात. सातशे सदुसष्ट नंबर चतुर्व्यूह. भगवंत स्वतःच चार व्यूहांमधून क्रियाशील केंद्र स्वरूपात प्रकट करतात. व्यूह म्हणजे असंख्य सामान्य व्यक्तींनी विशिष्ट उद्देशाने केलेले कार्यप्रवर्तन म्हणजे भोवरा, जे एका केंद्रवर्ती व्यक्तीच्या अधिपत्याखाली चालविले जाते, म्हणून त्यांना चतुर्व्यूह म्हटले आहे. ज्याप्रमाणे एखादी सेना आपल्या सेनापतीच्या अधिपत्याखाली त्याने नेमून दिलेल्या क्षेत्रात काम करते, त्याप्रमाणे हे समजायचे. एका रूपकाप्रमाणे असे दाखविले आहे की ईश्वर सर्व प्राणीमात्रांच्या सर्व कार्याला प्रेरणा देतो, वैश्विक शक्तीच्या रूपाने प्रकट होतो व मानवीय संबंधात त्यांना आशीर्वाद देतो, त्यांच्या सत्कृत्यात त्यांना आशीर्वाद देतो व सर्व कार्यात शक्तीही प्रदान करतो.
ऐतरेयोपनिषदामध्ये या चार व्यूहांना म्हटले आहे, शरीरात राहणारा तो शरीर पुरुष, मंत्रामध्ये म्हणजे छंदांमध्ये राहणारा तो छंदपुरुष, वेदरूपाने असलेला तो वेदपुरुष व चौथा महापुरुष. सातशे अडुसष्ट नंबर चतुर्गती. चारही वर्ण आश्रमांची अंतिम गती. जरी बाह्यातकारी मनुष्यांचे प्रत्येक वर्गाचे त्यांच्या कार्याचे वर्णाचे ध्येय वेगवेगळे दिसत असले तरी शेवटी श्री नारायणच अपरिहार्यपणे सर्वांचे ध्येय गती आहे. तत्वचिंतक म्हणजे ब्राह्मण, शासक किंवा अग्रणी म्हणजे क्षत्रिय, व्यापारी उद्योगी म्हणजे वैश्य व सामान्य कामे करणारे म्हणजे शूद्र हे चार वर्ण होत. तसेच विद्यार्जन करणारा म्हणजे ब्रह्मचारी, कुटुंबाचे पालनपोषण करणारा म्हणजे गृहस्थ, निवृत्तीचे जीवन जगणारा म्हणजे वानप्रस्थी व सर्वसंग त्याग करणारा म्हणजे संन्यासी. या चार अवस्थांचे आश्रमांचे गंतव्य आहे श्रीनारायण. सातशे एकोणसत्तर नंबर चतुरात्मा. काही ठिकाणी पाठभेदाने चत्वरात्मा असेही म्हटले आहे. प्रथम चतुरात्मा या संज्ञेप्रमाणे अर्थ होईल ज्याचे मन अत्यंत शुद्ध आहे असा. श्री नारायणाचे अंतःकरण राग, आसक्ती, मद इत्यादी विकारांनी रहित, अहंकाराच्या कुठल्याही दुःखकारक छटेने न रंगलेले असे आहे. तो त्याचा स्वभाव आहे, म्हणून तो चतुरात्मा चत्वरात्मा या संज्ञेप्रमाणे अमर्याद तेजस्वरूप श्रीनारायण अंतःकरण चतुष्टय रूपाने मनुष्याच्या अंतर्यामातून प्रकट होतो. सातशे सत्तर नंबर चतुर्भाव. चार भावांचे उगमस्थान. त्याचेपासून चार वर्ण, आयुष्यातील चार अवस्थांचे चार आश्रम, मनुष्यांची चार ध्येये म्हणजे पुरुषार्थ हे भाव निर्माण झालेले आहेत. सनातन धर्मशास्त्रानुसार चार पुरुषार्थ येणेप्रमाणे नीतिनियमांचे वागणे म्हणजेच धर्मपुरुषार्थ होय. अर्थोत्पादन हा अर्थपुरुषार्थ, सर्व तऱ्हेच्या आनंदाची कामना कामपुरुषार्थ व आध्यात्मिक प्रगतीचा प्रयत्न करणे हा मोक्ष पुरुषार्थ होय. श्रीकृष्ण स्वतःच गीतेमध्ये सांगतात, चारही तऱ्हेची उत्पत्ती माझेपासूनच झाली आहे. सातशे एकाहत्तर नंबर चतुर्वेदवित. चारही वेदांचा ज्ञाता. चारही वेदांचा प्रतिपाद्य व चर्चेचा विषय आहे श्रीनारायण. ज्यावेळी वेदवाङ्मयाच्या विद्यार्थ्याला त्याचे प्रत्यक्ष ज्ञान होते तेव्हाच त्याची ज्ञानसाधना पूर्ण होते.
त्याच अर्थाने भगवंत गीतेच्या पंधराव्या अध्यायात म्हणतात, जे सर्व वेदांनी जाणण्यास योग्य ते मीच आहे. मीच वेदांचा कर्ता आहे व वेदांचा ज्ञाताही मीच आहे. सातशे बहात्तर नंबर. एक पाद, एक पाय असलेला. संस्कृतमधील पाद शब्दाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे अंश व दुसरं म्हणजे पाय. भगवान गीतेमध्ये पहिल्या अर्थाने शब्द वापरून आपल्या विभूतींचे वर्णन करताना म्हणतात, संपूर्ण विश्व हे माझ्या एका अंशाचे आधाराने राहिलेले आहे. तैत्तिरीय आरण्यकात एक संदर्भ आहे व तो दुसऱ्या अर्थाचे पाय स्पष्टीकरण करतो. सर्व प्राणी मात्र हे त्याचे पाय आहेत. याच अर्थाने गीतेनेही विवेचन केले आहे. संपूर्ण ब्रह्मांडाच्या एकत्रित सामर्थ्यापेक्षाही तो महान आहे. त्यामुळे त्याची तुलनाच होऊ शकत नाही. तो अनंत सतस्वरूप आहे. थोडक्यात विराट सूत्रात्मा, अव्याकृत आणि तुरीय अशी चार रूपे असलेला, चार हात असलेला, शरीर, छंदवेद आणि महा असे चार पुरुषव्यूह असलेला, चार वर्णाश्रमांची गती असलेला, मन, बुद्धी, अहंकार व चित्त अशा चार अंतःकरणाने युक्त, धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चार पुरुषार्थाचे उत्पत्तीस्थान, चारी वेदांचा खरा अर्थ जाणणारा, सर्व विश्व ज्याचा एक पाय आहे असा, असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर शहाण्णव. समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा. या श्लोकाचा अर्थ पाहूया. सातशे त्र्याहत्तर नंबर. समावर्त, कुशलतेने सम्यक आवर्तन करणारा. आवर्तन म्हणजे फिरविणे. संसार चक्राचे, जीवनचक्राचे योग्य तऱ्हेने आवर्तन करणारा. जन्ममृत्यूचे सतत फिरणारे चक्र म्हणजेच संसार चक्र व ते चक्र ज्या नियमांनी फिरते तो नियम दुसरे कोणी नसून स्वतः भगवंतच आहेत. तो नियम त्या नियमांचा कर्ता भगवंत श्री नारायणच आहे. सातशे चौऱ्याहत्तर नंबर. निवृत्तात्मा, ज्याचे मन इंद्रिय विषयांच्या आसक्तीमधून निवृत्त झाले आहे असा.
मुंडकोपनिषदातील दोन पक्ष्यांच्या सुप्रसिद्ध रूपकाची येथे आठवण येते. अत्यंत निकटचे सख्यत्व असलेले दोन पक्षी एकाच झाडाच्या फांदीवर बसलेले आहेत. त्यापैकी एक झाडाची फळे आवडीने खात आहे व दुसरा न खाताच निरीक्षण करत आहे. त्यापैकी दुसरा निवृत्तात्मा आहे. काही टीकाकार या संज्ञेची फोड अ निवृत्तात्मा अशी करतात. त्याप्रमाणे अर्थ होईल, जो कधीही कशातूनही निवृत्त होत नाही, परंतु प्रत्येकात समाविष्ट होतो असा. आत्माच सर्व आहे, सर्व प्राणी मात्र तोच आहे. तोच परमात्मा श्री नारायण आहे. सातशे पंच्याहत्तर नंबर. दुर्जय म्हणजे अजिंक्य, जो कोणाकडूनही जिंकला जात नाही असा. आपल्यापैकी बहुतेक व्यक्तींमध्ये सामान्य वासनांचे प्राबल्य असले तरी हळूहळू कालगतीमुळे शेवटी उन्नत ध्येय विचार प्रबल होऊ लागतात आणि आपण अवश्यतेने परमात्म्याकडे ढकलले जातो. कित्येक वेळा लढाईमध्ये हार खावी लागते, परंतु युद्धातील अंतिम विजय मात्र आपल्या हृदयातील भगवंतांचाच असतो. सातशे शहात्तर नंबर. दुरतिक्रम, ज्याची कधीच अवज्ञा करता येत नाही असा. पूर्ण वैज्ञानिक सिद्धांतावर आधारित अशा विश्वाचे निरीक्षण केले असता जे सत्य प्रतीत झाले त्याचाच निर्देश या संज्ञेमध्ये केला आहे व ते सत्य आहे की कुठलाही जीव अगर वस्तू त्या भगवंताची आज्ञा मोडण्याचे धाडस करू शकत नाही. कठोपनिषदामध्ये ऋषी म्हणतात, त्याच्याच भयाने अग्नी प्रज्वलित होतो, त्याच्याच भयाने सूर्य प्रकाशतो, इंद्र व वायू त्याच्याच भयाने आपापली कामे करतात व पाचवा मृत्यूही त्याच्याच भयाने धावतो म्हणजे कार्य करतो. जणू काही त्याने प्रत्येकाचे मागे वज्र उगारलेले आहे. अतिक्रम म्हणजे ओलांडून जाणे, अर्थात दुरतिक्रम म्हणजेच ज्या अवस्थेच्या पलीकडे कोणालाही जाता येणार नाही अशी अवस्था म्हणजेच श्रीनारायण. कारण तो सर्व उत्क्रांतीचे अंतिम व एकमेव ध्येय आहे. तो सर्वांच्या पलीकडील अंतिम सत्य असून त्याच्या पलीकडे प्राप्त करून घेण्यासारखी कुठलीही अवस्था नाही. सातशे सत्याहत्तर नंबर. दुर्लभ, अत्यंत परिश्रमाने ज्याची प्राप्ती होऊ शकते असा. आध्यात्मिक परिपूर्ण अवस्था हे उत्क्रांतीचे ध्येय श्रीनारायणच आहेत.
हळूहळू होणाऱ्या असंख्य उत्क्रांतीनंतरच त्याची प्राप्ती होत असते. उत्क्रांतीमध्ये अत्यंत सूक्ष्म व नगण्य अशा एकपेशीय जीवापासून हळूहळू उत्क्रांत होत मनुष्याची अवस्था निर्माण झाली आहे व यापुढे मनुष्याची बौद्धिक उन्नत अवस्था म्हणजेच देवत्व होय. निरंतर व सतत केलेल्या प्रयत्नांचे फल म्हणूनच हे सुबुद्ध मनुष्यत्वाचे बक्षीस प्राण्यास प्रदान केले गेले आहे. त्यानंतर स्वार्थरहित सेवाबुद्धीने कर्म करणे, भावपूर्ण अंतःकरणाने भक्ती करणे, खूप खोल असे आध्यात्मिक ग्रंथाचे अध्ययन करणे यांचे सहाय्याने मनुष्य आपल्यातील लौकिक वासनांपासून स्वतःच परावृत्त करण्यास शिकतो व शेवटी प्रत्यक्ष प्रतीतीस येणारे दिव्य भगवत स्वरूप प्राप्त करतो. खरोखर नारायण स्वरूपाचा हा साक्षात्कार कष्ट साध्य असल्याने दुर्लभच आहे. सातशे अठ्ठ्याहत्तर. दुर्गम, ज्याचे ज्ञान होणे अत्यंत कठीण आहे असा. भागवतात उल्लेख आहे की भगवंत प्राप्त करून घेणे अत्यंत सोपे आहे. अदुर्गम, ज्यांनी समर्पित वृत्तीने अद्याप खोल ध्यान करण्याची पात्रता मिळवलेली नाही व आपल्या अंतःकरणाचा विकास केलेला नाही व शुद्धी प्राप्त केली नाही, ज्यांनी गुरुकडून अगर स्वतः शास्त्र वाचून केवळ ज्ञान मिळविले तरी अशा अपरिपक्व बुद्धीच्या विद्यार्थ्याची प्रतिक्रिया होते की हे फारच कठीण आहे. परंतु तो जसजसा आपल्या साधना पथावरून पुढे जाऊ लागतो तसतसे त्याला मार्गदर्शन मिळते व पुढे चल अशी आणखीही पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. एक उदार तेजस्वी चेहरा त्याच्या दृष्टीस येतो आणि त्याचा कृपाळू दयार्द्र प्रकाश त्याला सर्व अडचणी व संकटातून सुरक्षितपणे त्याच्या ध्येयाकडे नेतो. सामान्य दिव्याचा प्रकाश वाटसरूचा फारतर पंधरा ते वीस फुटापर्यंतचा मार्ग प्रकाशित करू शकतो, परंतु एकाच वेळेला एक ते दोन मैलाचा मार्ग तो प्रकाशित करू शकणारच नाही. तरीही त्याने मार्गक्रमणा सुरू केलीच पाहिजे व जितके दृष्टीपथात आहे तितके चालत राहिले पाहिजे. तो जसा पुढे जाईल तसा त्याचा पुढचा मार्ग प्रकाशित केला जातो. सातशे एकोणऐंशी नंबर. दुर्ग, आत प्रवेश करण्यास कठीण असा. संस्कृतमधील या संज्ञेचा अर्थ होतो अभेद्य किल्ला व या अर्थाने असे सुचविले जाते की ते परमतत्व श्री नारायण प्राकृतिक आवरणाने व त्याच्या मोहमयी प्रभावाने झाकले गेले आहे.
व त्याच्याकडेच आकर्षित झाल्याकारणाने आपले सर्व लक्ष आवरणातील सुखसंवेदनेतच गुंतून राहिले आहे. ही आवरणाची भुलविणारी शक्ती म्हणजेच बलवान माया आहे. फारच थोडे धैर्यवान व कृपाप्राप्त लोक तिच्या पलीकडे जाऊ शकतात. भगवंत स्वतःच गीतेत म्हणतात, माझी माया ओलांडून जाणे कठीण आहे. मम माया दुरत्यया. उपनिषदे म्हणतात, ते परमसत्य नारायण कुठल्याही इंद्रियांनी जाणले जाऊ शकत नाहीत. मनाच्या कल्पनेने त्याचे आकलन होत नाही किंवा बुद्धीच्या तर्कानेही तो समजत नाही. ही सर्व आपल्या ज्ञानाची साधने आहेत व त्यांना सत्यज्ञान होणे अगदी अशक्य आहे. जेव्हा कोणी एखादाच आपले प्राण पणाला लावून त्या आवरणावर हल्ला करतो तेव्हाच तो आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. जो बहिर्मुख आहे त्याला ते परमपद एखाद्या दुर्भेद्य किल्ल्याप्रमाणे भासते. या संज्ञेचा सरळ अर्थ आपल्या अंतर्यामी असलेला श्रीनारायण आपल्याला सहजतेने ज्ञात होणार नाही. सातशे ऐंशी नंबर. दुरावास. ज्या ठिकाणी वास करणे, राहणे सुलभ नाही असा. अत्यंत प्रामाणिकपणे व सतत प्रयत्न करणाऱ्या महान साधकाच्याही हृदयात तो स्थिरपणे स्थापित झालेला आढळत नाही. कारण सुखसाधन असलेल्या विषयांपासून मन परावृत्त करणे व चैतन्याचा ध्यास घेऊन तिथेच स्थिर राहणे ही गोष्ट बिलकुल सोपी नाही. योगी साधकांनाही अत्यंत नेटाने केलेल्या ध्यानातही त्या नारायणास स्थिरतेने धरून ठेवणे कठीण भासते. म्हणूनच त्यास दुरावास ही संज्ञा प्राप्त झाली आहे. म्हणूनच गीतेमध्ये अर्जुन अत्यंत विषादाने म्हणतो, मन अत्यंत चंचल असल्याने हे मधुसूदना, हा जो तू समत्वाचा योग सांगितलास तो आचरण्यास, मनात स्थिर करण्यास अत्यंत कठीण आहे. आणि भगवंतही त्याच अध्यायात सांगतात की निर्वात स्थळीच्या दिव्याप्रमाणे अगदी न हलणारे स्थिर असे ध्यान असले पाहिजे. सातशे एक्क्याऐंशी नंबर. दुरारिहा. असुर दुष्प्रवृत्तींच्या लोकांचा नाश करणारा. आपल्यातही जे कोणी आपला चांगुलपणा स्थिर करू शकत नाहीत त्यांच्या दुष्टपणाचा नाश तो भगवंत कृपामय असल्याने करतो आणि त्यांना दुष्कृत्यांच्या वाईट परिणामांपासून वाचवितो. प्रत्येक साधकाच्या अंतःकरणात असुर दुष्ट प्रवृत्ती असतातच, परंतु भक्तीने त्याला आवाहन केल्यास तो अंतःकरणातील सर्व दुष्प्रवृत्ती नष्ट करून टाकतो. त्यामुळे त्याला दुरारिहा ही संज्ञा सार्थ मिळाली.
थोडक्यात संसारचक्र चालविणारा, सर्वत्र व्याप्त असलेला, अजिंक्य, ज्याची आज्ञा कोणीही उल्लंघू शकत नाही असा, तीव्र भक्तीने प्राप्त होणारा, कळण्यास कठीण, प्राप्त करण्यास कठीण, हृदयात धारण करण्यास अत्यंत कठीण, कुमार्गाने जाणाऱ्यांचा वध करणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर सत्त्याण्णव. शुभांगोलोकसारंगः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. सातशे ब्याऐंशी नंबर. शुभांग, ज्याची सर्व अंगे अत्यंत शोभायमान व सौंदर्यपूर्ण आहेत असा, सर्व सौंदर्याचेही सौंदर्य स्थान आहे श्री नारायण. त्यामुळे भक्तांना त्याचे मनोहारी रूप व कमनीय आकार हेच ध्यानाला विषय होतात. उपनिषदांमध्ये त्या परमात्म्याचे वर्णन शांतम शिवम सुंदरम असे केले आहे. त्यामुळे त्याचे भक्त त्याच्या दिव्य सौंदर्याचे व सुंदर अंगोपांगाचे ध्यान करतात व चढत्या वाढत्या भक्तीच्या आनंदाने शरणभावाने त्याच्या पायी लोळण घेतात. सातशे त्र्याऐंशी नंबर. लोकसारंग, जो नामरूपाने नटलेल्या विश्वाचे म्हणजेच लोकांचे सार जाणतो तो, किंवा लोकसारंग म्हणजे विश्वाचा उगम, मूलतत्व व ते आहे प्रणव ओम. म्हणूनच लोकसारंग ही संज्ञा हे परमतत्व हेच आदी किंवा मूळ कारण आहे असे सुचविते व ओंकाराचे ध्यान केले असता त्याची प्राप्ती होते, त्याचेपर्यंत पोहोचता येते. सातशे चौऱ्याऐंशी नंबर. सुतंतू, ज्याचा विस्तार सौंदर्यपूर्ण आहे असा. कापसामधून कमी जास्त जाडीचा धागा काढला जातो व त्यानंतर असंख्य प्रकारच्या वस्त्रांची निर्मिती करण्याकरता तो ताण्याबाण्यावर चढविला जातो. त्याचप्रमाणे जे मूळ परमतत्व श्री नारायण त्याचेचपासून असंख्य नामरूपांच्या वस्तू व प्राणीमात्रांच्या अस्तित्वाने गुंफलेले हे भव्य विश्वरूपी सुंदर वस्त्र निर्माण झाले आहे. ज्याप्रमाणे निरनिराळ्या वस्त्रांमध्ये तंतू हाच त्याचा मुख्य आधार असतो, त्याप्रमाणे या अद्भुत विश्वाचा नारायण हाच सुंदर धागा मुख्य आधार आहे. भगवंत गीतेमध्ये म्हणतात, की हे धनंजया, माझ्यापेक्षा श्रेष्ठ या ब्रह्मांडात दुसरे काहीही नाही. ज्याप्रमाणे मणी दोऱ्यात ओवलेले असतात त्याप्रमाणे माझ्यात सर्व गोवलेले आहे. सातशे पंच्याऐंशी नंबर. तंतुवर्धन. कुटुंबाचे सातत्य ठेवण्याची प्रेरणा जो वाढीस लावतो व सांभाळतो तो तंतुवर्धन होय. कुटुंबाचे संवर्धन कुटुंबातील घटकांच्या पुरुषत्व प्रेरणेने होत असते व त्या व्यक्तींचीही मानसिक शक्ती ही चैतन्याने त्याला प्रदान केलेल्या प्राणशक्तीचे व्यक्त स्वरूप आहे. याप्रमाणे परमात्म्याची कृपाच जणू बीजांच्या सृजनशक्तीमधून व्यक्त होत असते. हिंदुस्थानात हिंदूंमध्ये अशी समजूत आहे की वंशवृद्धी ही केवळ नारायणाचीच कृपा आहे. सातशे शहाऐंशी नंबर. इंद्रकर्मा. जो नेहमी भव्य दिव्य कर्मे करतो तो. यामधील इन हा धातू नेहमी परम ऐश्वर्य दर्शवण्याकरता वापरला जातो. सातशे सत्याऐंशी नंबर. महाकर्मा. जो नेहमी महान कर्मे करतो असा. पंचमहाभूतांपासून सर्व विश्वाची अत्यंत शास्त्रशुद्ध नियमांनी बिनचूक अशी उत्पत्ती करणे व काटेकोरपणे व कुशलतेने त्याचे पालन करणे, तसेच सर्व संहाराच्या वेळी त्या संहार कर्माचा शास्ता म्हणून कार्य करणे हे सर्व गुंतागुंतीचे महान कर्म आहे. संहाराखेरीज या क्षणभंगूर जगाची नियमित व्यवस्था लागणार नाही, म्हणून हे उत्पत्ती संहाराचे अवाढव्य काम करण्याकरता अगाध बुद्धिसामर्थ्याची आवश्यकता आहे. सातशे अठ्ठ्याऐंशी नंबर. कृतकर्मा. ज्याने आपली सर्व कार्ये पूर्ण केली आहेत असा. आता नवीन काही मिळवावे असे त्याला काहीही नाही, कारण सर्व कार्याची सिद्धी तो स्वतःच आहे, गंतव्य तोच आहे. त्याच्या शाश्वत परिपूर्णतेमुळे नवीन प्राप्तव्य काही असूच शकत नाही. ही पूर्णकाम अवस्था आपल्या सर्व ग्रंथामधून वर्णन केलेली आहे व ती आहे पूर्णानंदाची अवस्था. सातशे एकोणनव्वद नंबर. कृतागम. ज्याने वेदांची निर्मिती केली तो. वैदिक मंत्रांना आगम म्हणतात. त्यावेळी महान ऋषी पूर्ण ध्यानावस्थेत आपल्या शरीर, मन, बुद्धीपासून पूर्ण अलिप्त अवस्थेत जात, त्यावेळी त्यांना त्या मंत्राची प्रतीती होत असे.
त्यांची ती उन्नत अवस्था अहमकेंद्रित व्यक्तिनिष्ठ नव्हती. ज्या ठिकाणी अशा तऱ्हेने अहम चा लोप झालेला आहे तेथेच आत्मप्रकाश प्रकट होतो. साक्षात्कारी ब्रह्मदेव ऋषी आपल्या व्यक्तिगत अस्तित्वाच्या मर्यादांचे पलीकडे जाऊन परब्रह्माशी नारायणाशी एकरूप होत असत तेव्हा त्यांना हे मंत्र स्फुरत होते, त्यांच्या मुखातून प्रकट होत असत. म्हणूनच भगवंत गीतेमध्ये सांगतात, मीच वेदांताचा कर्ता आहे व वेदांना जाणणाराही आहे. थोडक्यात कल्याणकारी शरीर असलेला, लोकांचे सार ग्रहण करणारा, प्रपंचरूप सुंदर धागा असणारा, जगतरूपी धाग्याची वाढ करणारा, इंद्रासारखे कर्म करणारा, ज्याने सर्व कर्तव्य केले आहे असा, पंचमहाभूत रूप कर्म करणारा, वेदांची रचना करणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. रामकृष्ण हरी.